बातमी आहे निलंगा लातूरमधून. महापुरुषांच्या जयंती असो की सामाजिक कार्य, त्यात प्रथमदर्शनी भाग घेऊन तो कार्य विधायक करणारे डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंडच्या माध्यमातून व या सामाजिक सेवा कुंडचे अध्यक्ष अश्वजित गायकवाड यांच्या संकल्पनेतून नाविन्यपूर्ण विधायक उपक्रम राबवले जातात. सबंध महाराष्ट्रातील सामाजिक कुंडच्या माध्यमातून सामाजिक कार्य सेवा कुंडच्या माध्यमातून केली जाते, हे विशेष आहे. 18 पगड जातीला सोबतीला घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे आदर्श रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मोत्सव देशभरात 19 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात सर्व समाज बांधवांच्या वतीने साजरी केली जाते. निलंगा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवजन्मोत्सव निमित्त डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सेवा कुंडचे अध्यक्ष अश्वजित अनिल कुमार गायकवाड यांच्या संकल्पनेतून राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून सेवा कुंडच्या वतीने हजारो शिवप्रेमींना मोतीचूर लाडू खाऊ घालत शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सदरील सामाजिक उपक्रम पाहून शिवप्रेमींनी सेवाकुंडचे कौतुक करत सर्व टीमचे अभिनंदन केले. यावेळी डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंडचे जिल्हा समन्वयक रामलिंग पटसागळे, ननंदगावचे उपसरपंच दिगंबर सूर्यवंशी, धम्मानंद काळे, चिंचोडी गावचे माजी सरपंच दत्ता सूर्यवंशी, दीपक चोपणे, प्रकाश गायकवाड, LD Suryavanshi, Datta Shinde, Dhammanand Suryavanshi, Ajit Lobhe, Sharad Dhere आदी जण उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सामाजिक सेवकांच्या वतीनं सबंध महाराष्ट्रामध्ये आदरणीय आशुजित भैया गायकवाड या सेवाकुंडचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून विविध महाराष्ट्रामध्ये अनेक उपक्रम राबवण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून निलंगा शहरामध्ये आम्ही मोतीचूर्ण लाडूचं मोठ्या प्रमाणामध्ये वाटप करून आम्ही अनेक शिवजयंती शिवजन्मोत्सव साजरा केला. त्यानिमित्तानं सर्व शिवभक्तांना आम्ही शुभेच्छा दिल्या आणि शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.